धर धर हवा तो.
नमस्कार मित्रांनो, मी आहे Manoj Lakhat आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही थोडंसं जंगलामध्ये आलेले आहोत आणि इथला जो तुम्हाला व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर व्हिडिओ हा पाहत राहा आणि चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करू. विशेष करून आज आम्ही मच्छी पकडण्यासाठी इथे आलेले आहोत आणि हे मच्छी पकडण्याचे साधन आहे. तर आम्ही इथे बांधणार आहेत आणि उसपणार आहे आणि मच्छी पकडणार आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर तुम्ही जंगलात आले तर अशा प्रकारे तुम्हाला झरे दिसतील खूप आणि नितळ पाण्याचे. तर मित्रांनो, आम्ही आता इथे नाल्याजवळ पोहोचले आहोत आणि इथे आम्ही मच्छी पकडणार आहेत. तर त्यासाठी आम्ही इथे बघा हे बांध केलेलं आहे असं आणि तिथे पण असं करून आणि नंतर ते बांधून आणि पाणी एक बाजूनेच इकडे सोडणार आणि याचे हे दिसते इथे याच्यामध्ये आम्ही मच्छी पकडणार आहेत. तर हा तुम्ही व्हिडिओ पहा. माझी बायको तिकडनं माती घेऊन येत आहे आणि मी आता इकडे बांधायला सुरुवात करतो. तर व्हिडिओ हा पाहत राहा. तर बांधून झालेले आहे आणि पाणी पण आटून गेलेलं आहे आणि आम्ही मच्छी पकडायला सुरुवात केलेली आहे. तर पाहू शकता थोडे थोडे आता मच्छी आम्हाला भेटायला लागली आणि अजून आम्ही थोडं पुढे पण जाऊ आणि बघू.
नाही डॉक्टर होते डॉक्टर त्या चढा तिथे ते ठेवू ती नको तिथेच आता
तर अशा प्रकारे आमच्या इकडे ग्रामीण भागामध्ये मच्छी पकडतात. तर हे पाहू शकता छोटी छोटी अशी तुम्हाला दिसतील. कधी आले तर तुम्ही बघू शकता.
वासना नाही रे सेहनी दिल त्या जात ती खाली चिंता
तर इकडे पाहू शकता ही छोटी छोटी मच्छी आहेत. तर अशा प्रकारे आमच्या भागामध्ये आढळतात. तर आमच्या हे जंगलामध्ये जे झरे असतात त्यांना ही मासळी असतात.
सगळं असणार
इकडे पाहू शकता माझी बायको <laughs> उसपते.
व्हिडिओ काढत होत.
इकडे पाहू शकता खेकडे आणि मच्छी पकडलेले आहेत.
धर धर हवा
तर हे बघा कसे करतात.
इकडं हवा तरी पाणी जाय त्याला द्याल ते ते काय करू आता काय येथे दोनिक नाही का रे एक जाग्यावर राहील.
तर मच्छी पकडून झालेलं आहे आणि आम्ही एवढे जमा केलेले आहेत मच्छी.
आता अजनाला जो आंबाडी रांधील तिथं आंबाडी आहे मोठा नाही हा दोनिक घालेल ना दोनिक मिशी ठेवा घडी भर तिची पोटं खात.
तर आता मी भाकरी खात आहे आणि तुम्हाला असं नदीकाठी बसून भाकरी खायला आवडते का नाही ते नक्कीच कमेंट करून सांगा.
काल मी हे या नागाजात इथं काय ग
आणि मला तर खूप आवडते आणि मला आता खूप आनंद येत आहे, तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
आली नागाजात.
चला, निसर्गामध्ये तुम्हाला फिरायला आवडते की नाही आवडतं ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि खूप छान असं वाटलं आज. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.